उगाच खिशात नाही दमडा, उगाच असं एवढं मोठं बांधले बिनकामाचं. बांधायचं होतं पण दोन गुणां संडास
असून द्या बा, चांगलं बांधलंय पण प्लास्टर करून घ्या पटकन.
हा लगा बापूराव ह्यानीच फुगा आलाय का कुठनं लागा प्लास्टर फरचीन होईल हळूहळू सगळं. अगं बाद झालं चल.
अहो वडलं असतं की उलसवरी.
हा वरलं असतं की वर बस तीर बळ त्याला जट चल. आता काय घराच्या बाहेर नाही काय आता आणलंय की निवाऱ्याला चल.
राहू द्यायचं वय.
दो हात पाय येते ठेवी धर.
ठेवा का मग तिथंच, का इकडे ठेवू?
हो नाही पाणी घ्या हात धुवायला.
पाणी आणू.
हम्म लगा कोण आलंय? बापूराव आहे वाटतं.
कशाला आले ते?
काय माहिती आला असेल कशा आला असेल गाठबीट घ्यायला. चला
का म्हण हेच बांधलंय वाटतं.
हा हे दिसतं आबाने बांधायला बांधकाम उदर बरं
हा चला बरं चला, हेच आहे वाटतं अहो.
भारी बांधले की आपण वाटतंय.
हम्म चांगलं बांधलंय.
ते काय बापूरावच आहे तुला नाही म्हणलं बापूरावच आहे.
तर असताल का आबा घरी? हा, चांगलं बांधलं की आबा.
आला का रे बापू ये ये.
हा हा.
भैया दादा कसं आहे, काय चाललंय?
एक नंबर बरंच म्हणायचं तुमच्या आशीर्वादाने काय. ये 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 होय ये ये ग.
बरे आहेत का? वहिनी बरे आहेत का?
एकच नंबर आहे. ये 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 ये
चाललं होतं इकडनं इकडनं जात होतं मग मी म्हणलं म्हटलं ह्यांना जावं म्हणलं बघायला.
ये हो की असं बांधलंय बघ बापूराव.
अरे आबा चांगलं बांधलं की बांधकाम.
होय होय बांधलंय बाबा आपला ऐपतीनुसार. होय हा
मग काय
हॉल बिल जरा आपण माझ्या मनानं थोडा मोठा बांधाय होता आबा जरा, थोडा मोठा बांधाय होता, लय बारीक दिसतोय.
हा बारीक दिसतोय.
हा
थोडं बरं बरं म्हणजे ह्याच्यापेक्षा थोडा अजून मोठा पाहिजे होता हो. म्हणजे कितीचा आहे, वीस बाय वीसचा तरी हॉल पाहिजे होता निदान, म्हणजे चांगला दिसला असता. म्हणजे
अहो ह्याच बांधकामाने आमचा घाम काढला आणि ह्याच्यापेक्षा कुठं मोठा काय करता.
नाही म्हणजे तसं बांध बांधकाम चांगलं केलंय तुम्ही, मस्तच वाटतंय, पण भारीच वाटतंय बांधकाम तुमचं.
हा हा बापूराव चांगला आहे का रे?
जिना कुठून काढलाय?
हा हाय चांगला आहे पण
जिना बाहेरून काढायला. ये की इकडे अजून जाऊ तुला ये.
आतमध्ये बी आहे का?
हा तिकडे बांध.
होय, आम्ही एवढंच बांधलं.
हा. ये बापूराव हे बघ. ही बीड आहे बघ.
हं.
आणि इथं आतमध्ये संडास बाथरूम आहे आणि इकडे बी एक बेड आहे आणि इकडे किचन आहे.
बेड किचन पाहिजे होतं हो. त्याला किचन
ठीक आहे तिकडं पलीकडे.
इकडं पलीकडे किचन
आबा प्लास्टर का नाही केलं?
इकडं किचन
प्लास्टर होय
हॉलला केलं ना इथं नाही केलं प्लास्टर.
करा येईल की जरा पैशाची बी लागा तंगी आहे बापूराव.
पण एवढं करायचं नसतंय हो.
सगळ्याच सुंग. हा
एवढं सम कशाला करायचं?
का घरकुल बिरकुल हा काय?
नाही का घरकुल बिरकुल आहे काय? घरकुल नाही मग
पदर बांधले का?
प्लास्टर करायला पाहिजे.
काय करावं बाबा,
हा आला का कसला का आमच्या आम्हाला
शेतीतल्या कामावर एवढं पैसे होतात का हो ताई? काय का
आमच्या आम्हालाच का तुला सांगतो नको नको झालं ह्यानीच. हे बघ इकडं ही बेड, इकडं बाथरूम संडास केलंय, इकडं बी बेड आहे ना, इकडं असं किचनचं केलंय. प्लास्टर म्हणलं आता बघू हळूहळू हळू हळूहळू चाललंय. हो सगळ्याची सोंग वहिनी कराय येत्यात, पैशाचं सोंग करायची येत नाही.
जाऊ द्या, आज नाही उद्या होईल. नाही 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 दुसरं अहो पैसा काय
हा
प्लास्टर करून घ्यायचं असतं पटकन.
आता काय, जाऊ द्या होईल हळूहळू.
आता काय होईल की हळूहळू.
हॉल हॉल पण जरा थोडासा बारका झालाय.
हा
रूमा पण बेडरूम मला पण वाटतं जरा थोडंसं लहानच आहे काय केलं, जरा बारीक बारीकच केलं काय रूमा सगळ्या दादा.
हम्म ये की बापराव ये.
छान आहे, छान आहे आबा.
ओके किचन आहे,
आणि हे काय आहे इकडं?
किचन आहे.
इकडं बाथरूम आहे.
आबा
हा
हे बी बाथरूम आहे का?
आला बी नाही प्लास्टर केलं.
<laughs> आला का त्यालाच नाही मग ह्याला फोन करायचे बापराव प्लास्टर.
हा.
अगं बया, हे किचन आहे वय असलं?
करायचं असतं आबा प्लास्टर.
हा
एवढं एवढं किचन असतं होय कुठं? आणि काय बाया होय व? काय किचन तर बांधले. आणि खिडकी कुठं टाकली किचनला?
ठीक आहे,
होय वहिनी, एवढ्या वर असते का कुठं?
हे काय बोलले?
तिकडं काय बाथरूम आहे का बघ बरं.
हे काय आहे? अगं बाय, हे हे बाथरूम केलंय होय हे.
बाथरूम आहे.
हम्म.
आणि एवढंच का म्हणून
केलंय आपलं बारकच.
आणि लईच बारक्या बारक्या रुमा बे बांधल्या व.
हम्म
रुमा लईच बारक्या बारक्या बांधल्या, पण तुम्ही ढोंगाडपणच केला अहो, आ- आबा.
मग काय तर प्लास्टर केलं नाही काय नाही आबा, प्लास्टर करून घ्यायचं.
मग काय तर, पण ढोंगाड पण करूच नाही. आपल्या खिशात नसला ना दमडा, आपण ढोंगाड पण करूच नाही. एवढं मोठं दोनच रुमा चांगल्या बांधायच्या होत्या. आणि वरून अं, ती बघा आता तुम्हीच आता हे कोणाला तरी पटन का एवढं किचन आहे ती. अन काय ह्याच्यामध्ये संडास बाथरूम आणि हे आणि तिथंच किचन आणि तिथंच बाथरूम. संडास बी ह्यातच आहे का? का नुसतं आंघोळीसाठी केलंय हे?
दोन्ही.
होय, इंग्लिश टाकलं दिसतंय वाटतंय ह्याच्यामध्ये.
हम्म
होय हो, इंग्लिश टाकलंय वाटतंय ह्याच्यात. तसलं काय म्हातारपण केलंय आणि काय.
चांगलं आहे बाबा, बाबा आता केलंय कसं आहे कसं आमच्या ह्याच्यावर परिस्थितीनुसार.
पण आपल्या आईपती परमाने करायचं असते हो.
अरे बाथरूम बी लयच बारीक बांधले आबा.
आपल्या आई. हम्म, मी तेच म्हणलं हाय का नाही, फुगीरपणा केलाय व.
जाऊ दे बाबा, केलंय आता आमच्या ह्याने जेवढं होत होतं तेवढं केलं.
हम्म.
आता काय त्याला आता कुठं आणतो कुणाचा मोठ्या आणि मोठ्याला पैक लागते ते की पोत्यानं कुणाचं आणायचं होतं पैक.
जाऊ दे बाय, तुमच्याकडले पैसे दिसतात म्हणून केलंय तुम्ही.
हा
करायचं प्लास्टर पटकन.
प्लास्टर करून घ्यायचं पटापटा पटापटा.
ये करू वहिनी साहेब प्लास्टर, हळूहळू सगळी गाणी वाजत्याल. होय बापूराव.
आणि फरशी कशी टाकायची?
हा ए फरची तरी एकच नंबर टाकायची.
फरशी बाया, इथं प्लास्टरला पैसे फरशी एक नंबर टाकायची जणू. प्लास्टरला पैसा नाही मग, आणि फरशी टाकायची एक नंबर.
टाकू वहिनी, इथं उकिरड्याची का फिटती, तर आपण माणूस आहे की. होय रे बापुराव? हा
लागतं दहा वर्ष तुम्हाला आता बांधकामाला पूर्ण व्हायला.
होय आबा.
का घरकुल बिरकुल आहे?
घरकुल आहे बाई, घरी बांधलं या.
चौथी दहा वेळा तर काय होय, घरकुल असतं का?
होय. अहो म्हणजे मला काय वाटतं, दोन रूमा बांधायच्या आणि एवढा डोंगरपणा काय करायची होती मग गरज आहे का नाही? दोन रूमा बांधायच्या आपल्या टोंबाला संडास बाथरूम बांधायचं होतं. उगाच खिशात नाही दमडा, उगाच असं एवढं मोठं बांधते बिनकामाचं बांधायचं होतं, पण दोन रूमा संडास.
असून द्या आबा, चांगलं बांधलंय, पण प्लास्टर करून घ्या पटकन.
हा लगा बापुराव, ह्यानीच फुगा आलाय का कुठनं लागा प्लास्टर फरचीन होईल हळूहळू सगळं.
अहो शेतात मजुरी करतात आणि काय एवढं होणार नाही.
नाही नाही, बांधेन बापूराव.
हा
आता एवढा फुगीरपणा केला
आमची तर बांधकामात पडलोय बाहेर,
हा
नाही
करायचं जावं तेव्हा काय नडलंय बाई एवढं.
मग काय तर.
पण एवढा फुगीरपणा केलाय म्हणल्यावर पुढे बी करतानाच की आता काय एवढा डोला करून
घ्यायचं करून आबा प्लास्टर पटकन. पूजा बिजाला येऊत मध्ये आम्ही जरा.
अरे बापरा, हा कसा बोलला. पूजाला जर आधी यावंच तुम्हाला बोलवायचंय.
दोन दिवस
आधी यावं दोन दिवस तू तुम्ही पुढे या.
येणार येत
हा येचाल का नक्की?
करा की पूर्ण तर करा
दहा वर्ष
हा
काम, प्लास्टर करा.
दहा वर्षांनी तुमची पूजा व्हायची.
येऊत आम्ही, येऊत.
कवा का व्हायना पण या तुम्ही.
त्याचं कशाला टेन्शन घेता तुम्ही?
येऊ येऊ आम्ही तर आवर्जूनच येऊ, येऊच.
हा हटकून मी तर पहिल्यांदा तुम्हाला बोलवणार आहे.
प्लास्टर ते करा.
अहो येणार की आबा आम्ही.
दोन दिवस आधी बोलवायचं त्यांना.
येऊत पूजाला,
हा
होय होय.
पूजाला मग
येऊ की आपण पूजेला.
येऊ ते आबा. प्लास्टर ते पूर्ण करा पहिलं.
हा त्या पाहुण्या रावळ्याला कोणालाच सांगणार नाही, पण आधी यावं वहिनी तुम्हाला सांगणार की राव मी पूजाला गळ्याशी पण.
चालतंय आबा, घ्या
येऊ येऊ
हा
पूर्ण करून प्लास्टर ते करा सगळं.
येऊ बाई.
ए बरं ती असू दे, काय बी होईल. हे चपाणी कर की लगे ह्यांना.
नाही नाही आबा, हा, हा, आता डायरेक्ट पूजाला येणार आम्ही आबा.
हा अरे पूजाला तर देव बी येईल तुमचा. होय वहिनी, चपाणी काय?
हे सगळं कम्प्लीट झालं ना आबा प्लास्टर हे.
नाही नाही नको म्हणतात ते तर कशाला उगाच नका राहू दे.
येऊत आम्ही पूजाला डायरेक्ट आता.
चहा पाणी काय
हा
मग जेवण जा मग.
पूजालाच येऊत आम्ही आता.
दोन दोन घास खा.
नाही वा ते नको म्हणतात तर मी थांबू होय.
नाही ना, आता लय वेळ झाला आबा.
नको आता राहू द्या.
चला येऊत पूजाला आबा.
काय नाही येऊ पूजाला आल्यावर बघू करा.
तुम्ही पूर्णता करा पहिलं. पूर्ण झालं येऊत आम्ही.
लागू द्या दहा वर्ष तुमचं लागतं ते दहा वर्षांनी करा पूजा बोलवा आम्हाला.
येऊत आम्ही तुमच्या पूजाला नक्कीच येऊ.
काय
चला येतो आबा.
चला मग येऊ का वहिनी?
काय लागा बापूराव, लागा कधीच्या काळात नाराय लागा वैऱ्यान लागा च्या तरी पिकी लागा दारात माझ्या लागा.
तुम्हाला म्हणलं चहा पाणी करू.
आता तुम्ही
मग काय
होय होय वहिनी, च्या तरी प्या.
ती नको म्हणते तर कशाला हो? नका आता राहू द्या, जात होतो आम्ही. होय हो.
चला चल मग काय तर येतो आबा.
चला की काय
जगळ झालं आणि पूजाला बोलू आम्हाला. चला.
करते पूजा लवकर.
होय व, काय गार्डन धडाचं बांधलंय व.
हं.
आणि नुसतंच काय आबा फुगीरपणा मारतोय व नुसतंच बोल ग बोला न हरभऱ्याचा ढोल.
कशाचं बांधलं होतं त्याच्याने इकडून तर बघ सगळं भोंगळच आहे पाठीमागून.
हम्म. नाही पण प्लास्टर नाही काय नाही, तेवढंच एक समोरचं एवढं एवढं डबडं बांधलंय, त्यालाच म्हणतोय काय मोठा हॉल बांधलाय आणि मोठा हॉल बांधलाय. तुम्ही होय हो बघितलं का किचन तर केवढं आणि कुणीकडे केलंय किचन?
असू दे. हम्म, चल असू दे.
हं?
काय त्याच्यातच बांधलं होतं आबाच्या. चल.
हे आणि म्हणतोय तर अं, लय त्याला मोठं करायचंय, पूजान बिजान घालायची अजून त्याला मोठं निघायचं होय.
बस. बस. काय
राहू दे बाई, तुम्हालाच लय हे होतं यायचं इकडं, मी नको म्हणत होते यायचं, तुम्ही चालव करा चालू गाडी. उगाच टाइम गेला का नाही तेवढ्यामध्ये. काय बांधलंय घरून, काय आबा तर फुगीरपणा मारतोय आणि काय किती बारा म्हणला का नाही चला चला या बघायला या बघायला बापूराव ये बघायला.
कशाचं म्हणतो आबा, उगाच ढोंगाड पण केलंय मोठं काय खरं.
होय अहो, खरं मला तर काय आवडलं नाही बघा.
का हो, काय झालं?
मी विचार करतोय
कशाचा?
नका ती बांधकाम बघायला ती का आपल्याला नाव ठेवायला ती हीच कळा नाही मग. हा
काय माहिती आता कशाला आलती.
आता हे एवढं मोठं बांधलंय, कसं कसं बांधलं हे आपल्या जीवाला माहिती आहे. थोडं तरी कौतुक आहे काय मिळालं का तोंडातून दोघाचे?
हम्म, कौतुक कशाला करताय?
असं झालंय की हिवडूसच का बांधलंय आणि ते तिवडूस का बांधलंय, काय का लय अवघड आहे का. म्हण की पाहुणं रावळ वार पाहुणं रावळ, कसं काय त्यांच्या अं, खात्यातलं पैसे आपल्याला काढून दिले तर बांधकाम कराय. अरे बापूराव आणि बापूरावची बायको पण आवर्जून हटकून तिला पहिल्यांदा पूजाला बोलवायचं आणि मग बघ म्हणायचं.
मग काय तर.
हाय आता जरा पडती पार्टी आहे आमची लेकरा बाळाची, हो तरी सगळ्यातून केलंय नाव जायचं सोडलं आणि असं झालं आणि तसं झालं.
हम्म. नाव ठेवू.
काय बोललं काय हाय बाबा.
जाऊ द्या, नाव ठेवणारीच असावं.
अगं मग नाव ठेवायच्या बी परी असते ती का हितक अ खोयला का तोंडावर आड्या आड्यान गुड्या आट्यान गुट्यात होत्या तोंडावर. काय कमाल आहे. पण एवढं मात्र खरं आहे बरं का, जाळणारा शंभर टक्के असावा, जाळणारा असला तर शंभर टक्के प्रगती होते. आता ईर्षीवर
हम्म.
बघा आता पूजाला आणि हटकून पहिला वाचून तिला द्यायचं. म्हणतात की उग निंदकाचे घर असावे शेजारी, तसं निंदून गेली ना जळून गेली ना माऊलीच्या तर एक सुद्धा तोंडात गुढीचा शब्द नव्हता. बाय अरे किती ठिकाणी तोंड वाकडं करत होते.
आल्यापासून तर नावच ठेवायचं काल चालू होतं.
अयो अयो, पोटात दुखायला लागला. असू दे, पण ते आपल्याला लय काय शिकवून गेली. काय बोलती देवा, बघतोच का बाबा. हरिओम. चला बघा कामा झाल्याच.
चला.
चला, लय मजा आली ना का.
बाई दम ना दम काढला बाई उगाचच. थांबा किंवा उतरू तर द्या मला येड्यावानी.
हम्म.
काय बाई उगाच उगाच गेलं बाई, टाइमपासला उगाच थांबलो तिथं. कामानं काजाचं बिनकामाचं आणि काय फुगीरपणा तर केलाय आणि काय. दरवाजा उघडा किंवा दुन्याचा टेन्शन डोक्याला आधीच तर. ए उगाच उगाच गेलो अहो, काय सुद्धा बिनकामाचा जाऊन उपयोग नाही झाला तुम्हाला. मग चला म्हणत होते मी, वाढवा वाढवी वाढवा वाढवी करत बसला. गोडान धाडाचं तसलं घर आणि दुन्याचं डोकं दुखायला लागलंय माझं.
काय करायचं आबाचं मग आपलं गेलो नुसतं बघायसाठी नुसतं.
हे तुम्हाला मग चला म्हणत होते पण मी घरी चला घरी चला घरी चला, तुमचं काय वाढवा वाढ वाढवतच चालला तुम्ही लास्ट पर्यंत.
अरे कशाचं ते आबा तरी बांधतोय घर उगाच आपलं गेलतो तासाची करायला.
फुगीरपणा केला आणि कशाच काय खरं आहे बा. आणि बोल पूजाला बोलवतो आणि तुम्हालाच आधी बोलवतो वहिनी, तुम्हालाच आधी बोलवतो.
काय करायचं आबाचं घर बांधतोय कसं.
काय लय गरम व्हायला लागला, मच्छर बी चावू लागला, फॅन तरी लावा की जरा, दुनियाचं गरम व्हायला लागले. अयो लावा बाया नीट नाटक, त्याला पेन सुद्धा नाही, तारा नुसत्या अडकवायच्या. अहो दाबा की, अयो मच्छर चावा लागलं तर काय खरं आहे हो तुमचं तर. अयो लागा ना बाई फॅन सुद्धा, जाऊ द्या राहू द्या राहू द्या. अहं, नाही लागत राहू द्या, जाऊ द्या. आता काय आपल्याला कधी बांधायचंय पण तसं घर
बांधतो आपण पण.
कधी बांधायचंय आपण तर बघू आता. आपण बांधलंय त्यांनी चांगलं पण
कशाचं बांधतोय पुढं तेवढंच मग प्लास्टर व्हायना त्याच्याने कशाचं बांधतोय पुढं.
बोले एक नंबर फडची टाकणार आणि हे ते.
आणि मी पण कसं खूप झालं म्हणा पूजाला बोल म्हणलं कशाचं बांधतोय तर कशाचं काय करायचं.
हा हो, मला तर लय हसू आलं होतं, काय सांगायचं तुम्हाला. पण जाऊ द्या आता काय करता, ह्या काय एवढं एवढं तोंड केलं त्या आबाने. आणि पण जाऊ द्या आता काय करता, पैशा पुढं कोणाचं नसतंय चालत, काय बी म्हणा. काय पूजा दहा वर्षांनी करेन आणि ते
म्हणतो मी त्याला म्हणू खूप नाही तू नंतर पूजाला बोल आम्ही येतोच म्हणा कशाची पूजा घालतो आणि कशाचं काय करायचं.
काय करा त्या आबाचं काय तुम्ही बी घेऊन बसला.
एवढंच बांधून बसलाय आता पुढं कशाला बांधून?
कशाचा पूजाला बोलवतोय तो आणि कशाचा काय खायचं वांद. दहा वर्ष झालं बांधकाम करतोय, फुगीरपणाने सांगतोय हे बांधकाम बघायला बापू, हे बांधकाम बघायला बापू, काय बांधकाम बघायला ये.
हं? चहा सुद्धा पिऊ वाटला नाही मला तिथं, त्यामुळे आलो मी ना चल म्हणलं.
जाऊ द्या बाया, तुम्हाला तर तेव्हाच म्हणत होते चहाच्या आणि ह्याच्या नादीच नादीच लागू नका म्हणतो मी.
असं नाही.
जाऊ दे तिकडं सोडा.